श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामी आपली माऊली आहे स्वामींनी आपल्याला भीव नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेले आहे म्हणून जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या मन काहीही नकारात्मक बोलू द्या त्याला स्पष्ट सांगा की अरे म्हणा माझे स्वामी अनंत ब्रह्मांडाचे मालक आहे मी त्यांचा बाळ आहे त्यांनी मला भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेले आहे हे मना तू कितीही नकारात्मक बडबड कर पण मी संकटासमोर गुडघे टेकवणार नाही हृदयात अनन्य भक्तीची भावना अतूट अभेद्य श्रद्धेची भावना ठेवून आप आणि आपले प्रामाणिक कर्म करत राहणार आणि त्या संकटांना गुडघे टेकवण्यास भाग पाडणार कारण मी स्वामींचा बाळ आहे स्वामी माझी आई आहे धन्यवाद